नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा.पाटील यांचं नाव देण्यात यावं यासाठी लढा देणाऱ्या प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी पुन्हा एकदा आपला आवाज बुलंद केलाय. रविवारी सतरा ऑगस्ट रोजी निसर्ग ढाबा नांदगाव येथून सकाळी साडेनऊ वाजता विशेष जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाअंतर्गत छत्री वाटप, डोंगर पठार सफर, विमानतळ परिसरातील डोंगर पठारांवर प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीची पाहणी व संवाद. विजय शिरढोणकर यांनी आपल्या ठाम शब्दात भावना व्यक्त केल्यात. नामकरणाच्या मुद्द्यात अनेक शुभ दिन विशेष पाहता भारताचे पंतप्रधान सतरा सप्टेंबर रोजी त्यांचा जन्मदिवस आहे किंवा पंचवीस डिसेंबर रोजी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचा वाढदिवस आहे आणि काहीच नसेल तर दिबांचा जन्मदिन म्हणजे तेरा जानेवारी रोजी एकोणीसशे सव्वीस सालचा आहे आणि येत्या तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला त्यांची शंभरवी जयंती येथील लाखो दिबा समर्थक ही जयंती शताब्दी साजरी करणार आहे. हे सर्व शुभ दिन आमच्यासाठी पवित्र आहे. या दिनी सरकारने नामकरण घोषित करावे. ही चळवळ केवळ नावासाठी नव्हे तर अस्मितेसाठी आहे. प्रकल्पबाधितांची भावना, त्यांच्या संघर्षाची आठवण आणि त्यांच्या नेत्याबद्दलची निष्ठा या सर्वांचं प्रतिबिंब या जनजागृती उपक्रमात पाहायला मिळालंय.
इच्छितो की नवीन होणारं विमानतळ आहे, हे दोन हजार आठ साली पहिल्यांदा मी भूमिका मांडली होती की आमची घरदारं आम्ही तेव्हाच सोडू, त्या घरादारांचा आम्ही त्याग करू, देशासाठी त्याग करू, फक्त आणि फक्त या विमानतळाचं नाव लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचं मिळालं पाहिजे. आणि ही भूमिका ही महाराष्ट्र सरकारने पण मान्य केली आणि तो प्रस्ताव पाठवला केंद्र सरकारकडे. त्याला दोन वर्ष झाली, दोन वर्ष धुळकात तो पडलेला आहे. म्हणून माझी याद्वारे तुम्हाला मा पंतप्रधानांना मागणी आहे की तो प्रस्ताव का अजून धुळकात पडला आहे? अहो तुम्हीच दिलात ना का? तुमचे जी मंडळी आहेत ती सांगतात, तुमच्या इथले प्रतिनिधी का विमानतळ सुरू झाल्यानंतर नाव देण्यात येते. त्यांचं विधान मी तिथं चुकीचं ठरवतोय, कारण विमानतळ हे काँग्रेसच्या कालावधीत काय झालं ते जाऊ दे, भारतीय जनता पार्टीच्या कालावधीत गोवा राज्यात, महाराष्ट्र सरकारच्या बाजूचं गोवा राज्य आहे, तिथं नवीन जेव्हा विमानतळ सुरू झालं ते विमानतळाला नाव दिलं मोपा विमानतळ मनोहर पर्रीकरांचं, मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. ते कधी दिलं? ते दिलं ते अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी घोषणा केली त्याची. पण प्रत्यक्ष त्या दिवशी उड्डाण उड्डाण झाला का? तर बिलकुल नाही. प्रत्यक्ष विमानाचं उड्डाण झालं पाच जानेवारी दोन हजार तेवीसला पहिला इंडिगो इंडिगोचा विमान उडला. अहो मग विमानतळ सुरू करण्यापूर्वी जर गोवा राज्यामध्ये मनोहर पर्रीकरांचं नाव देता येतं, अत्यंत चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं, आम्ही यांचं अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं. त्याचप्रमाणे आमची जनभावना आहे की इथं दि.बा.पाटील साहेबांचं नाव मिळालं पाहिजे, पण ते विमानतळ सुरू करण्यापूर्वी मिळालं पाहिजे. आता यांचं विमानतळ सुरू कधी होते? दोन हजार सतरा साली माझ्या स्वतःच्या सातबारा असलेल्या माझ्या वडिलांच्या नावे नामदेव पांडुरंग शिरढोणकर योगायोग असा की तिथेच विमानतळाचं उद्घाटन झाला, पण पंतप्रधानांनी तिथं घोषणा केली की दोन हजार एकोणीसला विमान होणार आहे, तो का झाला नाही, आज दोन हजार पंचवीस आहे. जानेवारीत घोषणा केली का आत्ता होईल, त्याच्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, आता मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सांगितलं का ऑगस्टच्या एंडला होणार आहे. अहो आम्ही वाट बघत होतो का पंधरा ऑगस्टला तरी सुरुवात करतील, पण ते काही त्यांना करता आलं नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की विमानतळाची घाई करू नका, विमानतळ हे काही अजून तयार झाले नाही. उगाचच आपलं काहीतरी करायचं आणि त्याचा कामाचा दर्जा घसरवायचा. विमानतळ सुरू करताना ह्या विमानतळाचा आंतरराष्ट्रीय असं विमानतळ आहे, तर आंतरराष्ट्रीय दर्जाचा तो विमानतळ असला पाहिजे. बघा आजूबाजूला जाऊन चला किती गा खड्डे पडलेले आहेत रस्त्यामध्ये, काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अहो येणारा फॉरेनर आहे, परदेशी पाहुणा आहे, तो काय येईल आणि काय तिथं धाब्यावर बसेल जेवायला? तो जाईल तो फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाईल. तिथं फाईव्ह स्टार हॉटेल नको, तिथं मेट्रो नको, तिथं जो कोस्टल रोड आहे तो अजून तयार झाला नाही. याचा अर्थ विमानतळ हा पूर्णपणे तयार झालेला नाही. विमानतळ पूर्ण करायचं असेल तर त्यांना जे हां विमानतळ जे त- तयार करायचं आहे तर त्याचं तयार करण्यासाठी मी पंतप्रधानांना याद्वारे सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा वाढदिवस आहे सतरा सप्टेंबर रोजी, त्या वाढदिवसा दिवशी तुम्ही घोषणा करा किंवा अटलजींच्या वाढदिवसाच्या दिवशी घोषणा करा, त्यांचा वाढदिवस आहे पंचवीस डिसेंबर, पण ज्या दिवशी घोषणा कराल त्या दिवशी विमान उडवू नका. तर तो विमान प्रत्येक तेरा.